नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. साधा सिंपल गोलगळा असा ब्लाऊज आहे. सगळ्यात आधी आपण तिरकस पट्टी जी पाईप पायपिंगसाठी वापरतात ती तयार करून घेऊया. आता सध्या उन्हाळा सुरू झाला आहे, फॅन चालू असतो, त्याच्यामुळे हे छोटे छोटे जे तुकडे आहेत ते बरोबर हरवतात आयत्या टाईमला. मग मी असे आधीच जोडून घेते. हे एका साईडने आपण दुमडून घेऊयात. दुमडल्यानंतर ते साईडला ठेवलं. आता एक एक पार्ट जोडत जायचं आहे अस्तरला. मग इथे मी जे गळपट्ट्या कंबरपट्टी जे होते ते बाजूला केल्या. सगळ्यात आधी आपण जे स्लीव्ज आहेत ते अस्तर कमी पडत होतं त्याला आपण अस्तर सगळ्यात आधी जोडून घेऊयात. अशा प्रकारे हे दोन्ही बा बाजूला मी भाग जोडून घेतलेले आहेत. त्याला दाबशिलाई देखील करून घेतलेली आहे. आता तयार स्लीव जो झालेला आहे अस्तरचा तो मेन फॅब्रिकवर ठेवायचा आणि अशा प्रकारे खाली शिलाई घालून घ्यायची. त्याच्यानंतर दाबशिलाई देण्यासाठी ते दोन्ही पीस वेगवेगळे करायचे आणि अशा प्रकारे दाबशिलाई देऊन सा ते उलटवून अस्तर इथे शिलाई घालून घ्यायची तिन्ही साईडने, म्हणजे आणि जादाचं जे कापड आहे ते कापून टाकायचं आणि मध्ये नॉच देऊन घ्यायचा. नेहमीप्रमाणे स्लीव्ज तयार के करून ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे आता योगपट्टी योगपट्टी जोडताना अस्तर नेहमी सरळ बाजूने जोडायचे आहे. इथे खालच्या बाजूला शिलाई द्यायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा मी दुसऱ्या भागाला शिलाई देऊन जादाचा जो भाग होता तो कापून टाकलेला आहे. हा भाग असाच ठेवायचा. त्यानंतर मी कटोरीला अस्तर लावायला घेतलेला आहे. कटोरीला चारही साईडने शिलाई द्यायची. त्याच्यानंतर जादाचं कापड कापून टाकायचं, टक्स देऊन घ्यायचा मार्किंगनुसार आणि नंतर दोन्ही अशाच प्रकारे कटोऱ्या तयार करून घेतल्यानंतर आपण जे शोल्डर कटचा भाग असतो त्याला अस्तर जोडून घ्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटी मी इथे बॅक साईडला अस्तर जोडत आहे. सगळ्या बाजूने अस्तर जोडलेला आहे. जादाचा भाग कापलेला आहे. इथे लाईट गेली बरोबर. नंतर लाईट आल्यावर मी पुढचा ब्लाऊज शिवायला घेतला. इथे टक्स मार्किंग करून मी ते शिलाई करून घेतले आणि कमरपट्टी इथे जोडत आहे. ती त्याला दाबशिलाई दिली आणि साईडने दोन इंच एवढा शिलाई देऊन ठेवली. जादाचा भाग कापून टाकला. त्यानंतर आपल्याला फ्रंट भाग तयार करायचा आहे. कटोरी आणि शोल्डर कटचा भाग आपण जोडून घेऊयात. डबल शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर ओव्हरलॉक केलेला आहे. आता त्याला योगपट्टी जोडूयात. योगपट्टी जोडताना असे उलटवून घ्यायची आणि सावकाश अगदी जोडत जायची. कमी अधिक होऊ शकते, त्याचा विचार करायचा नाही.
जेव्हा आपलं कटिंग व्यवस्थित असतं तेव्हा काही प्रॉब्लेम येत नाही. जादा झालं तर कापून टाकता येतं. त्यानंतर मी ओव्हरलॉक केलं योगपट्टीला आणि दाबशिलाई देऊन व्यवस्थित काचबटन पट्टीकडे कापून घेतलं. आता आपण काचबटन पट्टी तयार करूयात. इथे दोन्ही पट्ट्या, वाढीव पट्टी असते ती मी इथे तयार करून घेतलेली आहे, जी काज करायला उपयोगी पडेल. ही डाव्या साईडला असते. त्याच्यानंतर हुक पट्टी तयार करण्यासाठी अस्तराचा तुकडा मी जोडून घेतला आणि त्याला शिलाई देऊन घेतली. आता दोन्ही भाग जुळतात का नाही बघायचे, वर खाली होऊ शकतो. हा जो उजव्या साईडचा भाग असतो ते जरासा जादा पडत होता, तो कापून टाकला, शेप दिला आणि इथे आपण कमरेचा चौथा भाग आणि शिलाई माया एवढा ठेवून तिरकस बरोबर शिलाई आखायची. इथे योगपट्टी जादा झालेली आहे, टक्स आपण देतो त्याच्यामुळे हे असं जादाचं कापड उरतं. मग व्यवस्थित शिलाई देऊन केल्यानंतर आपण इथे शोल्डर जोडून घेतलेले आहेत, बॅक साईड आणि फ्रंट साईड ओव्हरलॉक देखील करून घेतलेला आहे. आता मुंड्याकडे बघा, पुढच्या भागाला एवढा ज एक्स्ट्रा भाग राहत होता तो मी मार्किंग केला आणि कापून टाकला शिलाई देऊन. त्यानंतर इथे मी गळपट्टी लावलेली आहे, जी पायपिंग लेस तयार केलेली होती ती लावलेली आहे. त्याला डबल शिलाई करून घेतली. जादाचा मध्ये मध्ये भाग होता, दोरे होते ते कापले आणि इथे उलटवून असं दुमडून पायपिंग द्यायला सुरुवात केलेली आहे. याला बराच वेळ लागतो. सावकाश अगदी दुमडून व्यवस्थित शिलाई द्यायची आणि त्यानंतर आपली ही गळपट्टी लावून झालेली आहे. त्यानंतर इथे मी प्रेस बटनसाठी पट्ट्या तयार करून घेतल्या. आता स्लीव्ज जोडून घेऊयात. मध्यभागापासून इथे मी स्लीव्ज जोडून घेतलेले आहे. त्याआधी मार्किंग बघून घेतलेली होती, पुढची बाजू कुठची आणि पाठची बाजू कुठची ती, आणि त्यानुसार मग इथे मी स्लीव्ज जोडलेले आहेत. स्लीव्ज जोडतानाच मी जी पट्टी तयार केलेली होती प्रेस बटनसाठीची ती देखील लावून घेतलेली आहे. डबल शिलाई करून इथे मी त्याला ओव्हरलॉक केला आणि नंतर इथे साईडने सगळ्यात पहिली शिलाई द्यायची असते आणि मग फिटिंग शिलाई घालायची. इथे पहिली शिलाई दिल्यानंतर जादाचा भाग कापून टाकला आणि शिलाई फिटिंग जिथे पाहिजे तिथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि हे बाहीचं मार्किंग अशा प्रकारे सगळे मार्किंग करत जोडत जायचे आणि आता शिलाई द्यायला सुरुवात करायची. एक्स्ट्रा तीन शिलाई मी देऊन घेते. अशा प्रकारे हा ब्लाऊज पूर्ण शिवून तयार झालेला आहे आणि हा ब्लाऊजचा पूर्ण लुक ह्याला मी हात शिलाई करून तयार केलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.